हाय, हॅलो, नमस्कार. स्वागत आहे तुमचं Rajsheela Vlogमध्ये. आपण आज ना कोंबड पिठलं बनवणार आहोत. कोंबड पिठलं किंवा त्याला वाटली डाळ पण म्हणतात काही ठिकाणी, इकडे कोंबड कांदा म्हणतात आणि मोकळं बेसन पण म्हणतात काही ठिकाणी. तर ही हरभऱ्याची डाळ मी एक वाटी रात्री भिजत ठेवली, 6-7 तास भिजली आहे. तेव्हा छान अशी घरचीच डाळ आहे आपली, अशी भिजली एकदम अशी छान. आता मी स्वच्छ धुवून घेते. घेतली बघा धुवून आणि चाळणीत निथळत ठेवली. त्यासाठी मी काय साहित्य घेतले ते दाखवते. कांदा एक मोठा चिरून घेतला, कोथिंबीर चिरून घेतली, 1 चमचा जिरे, चवीनुसार मीठ, लसणाच्या पाकळ्या आहेत ह्या 10 ते 12, 15 ते 16 हिरव्या मिरच्या आहे, झणझणीच करायला लागतं ते, हळदीची पावडर, एवढंच साहित्य लागतं याला. आणि आता ही डाळ आहे ना थोडं थोडं करून मिक्सरमध्ये बारीक करून घ्यायची. मला मिक्सरचं पॉट घेतलं. आता याच्यामध्ये हिरव्या मिरच्या, लसूण आणि जिरे आणि थोडं मीठ टाकते, नंतर बाकीचं मीठ टाकते. टाकून असं थोडी थोडी डाळ टाकून याच्यामध्ये अशी जास्त बारीक नाही करायची, अशी भगराळ भगराळ करून घ्यायची. 2-3 बॅचेसमध्ये करायला लागेल कारण डाळ जास्त झाली ना फुगून. आता हे वाटून घेते मी मिक्सरमध्ये. झाली बघा डाळ अशी वाटून. आता ही काढून घेते एका कढईमध्ये. हे बघा अशा पद्धतीने डाळ वाटली. सर्व डाळ वाटून घेते आता थोडी थोडी करून. झाली बघा सगळे डाळ वाटून. आता हे सगळे काढून घेते कढईमध्ये, एका बाउलमध्ये मोठा काढले बघा. आता सगळं मिक्स करून घ्यायचं, मिरची, जिरे याच्यामध्ये, लसूणमध्ये असं. हे पिठलं खूप छान होतं, प्रवासामध्ये पण न्यायला खूप सुरेख असं छान असं टिकतं पण 3-4 दिवस. आपण दशम्या आणि हे सुक्कं पिठलं नेलं ना, असं मोकळं पिठलं आहे, कोंबड पिठलं, कोंबड कांदा असं, तर टिकतं छान आणि प्रवासामध्ये खूप छान लागतं पण ते असं खायला. झालं तर गॅसवर कढई ठेवते. गॅसवर कढई ठेवले, त्याच्यातनं 2 चमचे तेल टाकून घेते.
तेल चांगलं तापू देते. तेल तापले चांगलं ना, आता त्याच्यामध्ये ना अर्धा चमचा मोहरी टाकते, अर्धा चमचा जिरे टाकते फोडणीसाठी, कढीपत्त्याचे पानं टाकते 5-6, हळद टाकते अर्धा चमचा आणि त्याच्यात कांदा टाकून घेते. आता चांगलं हलवून घेते याला. कांदा चांगला ट्रान्सपरंट होईपर्यंत हे करायचा, भाजून घ्यायचा कांदा तेलामध्ये चांगला असा परतून घ्यायचा. थोडी कोथिंबीर पण टाकते. ते कांद्यामध्ये उरलेलं थोडं मीठ टाकून घेते, म्हणजे कांद्याला पण मीठ लागून जाईल त्याला. परतला गेला कांदा. आता मग याच्यामध्ये हे डाळ वाटलेली ती टाकून घेते आणि चांगलं आता एकसारखं हलवून घ्यायचं. आता चांगलं या माझ्या सासूबाई करायच्या पाट्यावरती डाळ वाटून एकदम छान बनवायच्या असं, तेव्हा मी शिकले असं पिठलं करायला. मोकळं बेसन म्हणतो आम्ही याला, कोंबड कांदा म्हणतात याला. पिठल्याचा प्रकार मी बरेचसे पिठलं करून दाखवलेले तुम्हाला, त्याची पण डिस्क्रिप्शनमध्ये लिंक देईल, पिठलं भाकरी करून दाखवलेली. आता हे चांगलं दणदणून याला वाफ येऊन चांगलं शिजू द्यायचं याला, मग ते एकदम मोकळं होतं. आता असं प्लेन करून घेते पसरवून असं, आणि याच्यावरती झाकण ठेवते. शिजलं की ते मोकळं मोकळं होतं. झाकण ठेवते आता याच्यावरती, 5-10 मिनटं शिजू देते चांगलं. हलवून घेते आता, मधून मधून हलवायचं त्याला. शिजायला लागले बघा आता. गॅस सिमवर ठेवूनच केलं मी. परत 5 मिनटं झाकण ठेवते त्याच्यावरती. आता हलवायचं झालंय, परत 5 मिनटं असं हलवून घ्यायचं, असं ते फोडून घ्यायचं असं ते. गॅस सिमवर करून द्यायचं आता. बघा झालंय मोकळं मोकळं असं. हे बघा एकदम सुरेख झालं असं. हाताने पण दाखवते तुम्हाला, हे बघ सुट्टं सुट्टं झालं असं. असं हाताने करून घ्यायचं. हाताला सोसवत असेल तर गरम येते, असं फोडून घ्यायचं असं. 5 मिनिटासाठी परत ठेवते, वाफ येऊ देते. झालं आता गॅसवरून उतरून घेते. रेडी बघा आपलं पीठ, मोकळं पिठलं, मोकळं बेसन, कोंबड कांदा, कोंबड पिठलं, वाटली डाळ म्हणतात काही ठिकाणी याला. खूप सुरेख लागते. मी तर अशीच चमच्याने खाते नुसती. सर्व करून दाखवते आता तुम्हाला कोंबड पिठलं. रेडी बघा आपलं कोंबड पिठलं, मोकळं बेसन, कोंबड कांदा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. Bye, thank you.